नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी, विषय मराठी, पाठ पंधरावा, बालसभा. आज आपल्याला बालसभा या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास शेवटपर्यंत काळजीपूर्वक करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पाठामध्ये नेमकं काय आहे ते थोडक्यात प्रस्तावनेमध्ये बघूया. बालसभा या उपक्रमाचे नियोजन, कामाचे स्वरूप, कार्यक्रमात विविधता कशी आणता येईल याबाबत विद्यार्थ्यांना कल्पना यावी, मार्गदर्शन मिळावे यासाठी या पाठाचे नियोजन किंवा आयोजन आहे. प्रस्तावनेमध्ये काही प्रश्न विचारले आहे, तुम्हाला हे आठवते का? पहिला प्रश्न आहे, इयत्ता पाचवीमध्ये असताना तुमच्या शाळेत कोणकोणत्या बालसभा झाल्या होत्या? समजा आता तुम्ही सहावीत आहात, आपण सहावीचा स्वाध्याय अभ्यासत आहोत, तर पाचवीमध्ये असताना कोणकोणत्या बालसभा झाल्या होत्या ते आपल्याला लिहायचं आहे. तर उत्तर, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे, स्नेहसंमेलन, बालक दिन, मुलांच्या परीक्षा झाल्यानंतर त्यांनी परीक्षेमध्ये कशा प्रकारचे यश प्राप्त केले हे पाहण्यासाठी आमच्या शाळेत बालसभा झाल्या होत्या. शिवाय शाळेच्या परिसराची स्वच्छता, शाळेची शिस्त, कला, क्रीडा, गुणसंशोधन यानिमित्तसुद्धा बालसभा घेतल्या होत्या. दुसरा प्रश्न आहे, त्या सभांसाठी वर्गातील कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता? उत्तर, आमच्या वर्गातील जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तिसरा प्रश्न आहे, बालसभांमध्ये तुम्ही सहभाग घेतला होता का? उत्तर, हो, बालसभेमध्ये मी सहभाग घेतला होता. चौथा प्रश्न आहे, बालसभांमध्ये तुम्ही सहभाग घेतला असेल तर बालसभांची तयारी तुम्ही कशी केली होती? उत्तर, बालसभेच्या वेळी वर्ग व शाळा यांची छान सजावट केली. आमंत्रित पाहुण्यांचे व्यवस्थित स्वागत केले. मुलांनी भाषणे, कविता पाठ करून बालसभेच्या वेळी त्याचे व्यवस्थित सादरीकरण केले. येणाऱ्या पाहुण्याच्या आपली शाळा किती छान आहे हे दर्शवून दिली. अशा पद्धतीने आम्ही बालसभेची तयारी केली. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, दोन तीन ओळीत उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, इयत्ता सहावीच्या बालसभेचे आयोजन कोणत्या निमित्ताने केले होते? उत्तर, अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने इयत्ता सहावीच्या बालसभेचे आयोजन केले होते. आ आहे, बालसभेमध्ये इयत्ता सहावीच्या वर्गातील कोणी कोणी सहभाग घेतला? उत्तर, नीता, तन्वी, निलोफर, कुणाल, चंदर या विद्यार्थ्यांनी इयत्ता सहावीच्या वर्गातील या मुलांनी बालसभेमध्ये सहभाग घेतला होता. ई आहे, बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणी कोणी मदत केली? उत्तर, बालसभेचे नियोजन करताना इयत्ता सहावीच्या प्रकाश, मिनल, जॉन, कुमुद, संपदा, प्रफुल्ल, चिनप्पा तसेच वर्गशिक्षिका, शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशी या सर्वांनी बालसभेचे नियोजन करताना मुलांना मदत केली. अशा पद्धतीने प्रश्न पहिला दोन तीन ओळीत उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती आठ दहा ओळीत लिहा. उत्तर, पहिले आपण महात्मा फुले यांची आठ दहा ओळीत माहिती लिहूया. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव महात्मा ज्योतिराव फुले हे आहे. यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये झाला. महात्मा फुले महाराष्ट्रातील भारतीय सामाजिक कार्यकर्ते, जातीविरोधी समाजसुधारक, विचारवंत तसेच लेखक होते. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले या दोघांनी भारतातील स्त्रियांसाठी शाळा सुरू केली. महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणा चळवळीतील यांनी महत्त्वाची कामगिरी केली आहे. महात्मा फुले यांची सामाजिक कामगिरी पाहून महाराष्ट्रीय सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सन्माननीय महात्मा ही पदवी फुले यांना प्रदान केली होती. जनतेने महात्मा ज्योतिराव फुले म्हणून गौरव केला. या महात्म्याने सत्तावीस नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली सर्वांचा निरोप घेतला. अशा प्रकारे महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती लिहिली आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आठ ते दहा ओळीत माहिती लिहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर आहे. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ तर आईचे नाव भीमाबाई आहे. बाबासाहेब यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी झाला. त्यांचा जन्मदिवस दरवर्षी आंबेडकर जयंती म्हणून भारतासह जगभरात साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव रत्नागिरीतील आंबवडे हे आहे. आंबेडकर यांचे प्राथमिक शिक्षण हे रत्नागिरी येथे झाले होते.
बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थांमधून अर्थशास्त्र विषयात पी एच डी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, राजकारणी, अर्थशास्त्रज्ञ, तत्त्वज्ञ आणि समाजसुधारक होते. बाबासाहेबांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि दलित अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ सुरू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इसवी सन एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांनी त्यांच्या अनुयायांसह बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. धर्मांतरानंतर काही महिन्यांनी म्हणजे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी सर्वांचा निरोप घेतला. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपण आठ ते दहा वाक्यात माहिती लिहिली आहे आणि प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या वर्गातील विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शाळा स्तरावर करायचे आहे. तुम्ही कोणकोणती तयारी कराल ते क्रमाने लिहा. उत्तर, शिक्षकांच्या मदतीने वर्गातील काही मुलांची आयोजन समिती स्थापन करणे, विज्ञान प्रदर्शनाची वेळ, तारीख व सभागृह निश्चित करणे. त्यानंतर प्रथम हॉल स्वच्छ करू, हॉलमध्ये थोर वैज्ञानिकांचे फोटो लावू, नंतर व्यासपीठ तयार करू, बैठक व्यवस्था करू, अध्यक्षपद, सूत्रसंचालन आणि व्याख्याते आधीच ठरवून त्यांना तसे कळवू व त्याची संमती घेऊ. एका खुर्चीवर सरस्वतीचा फोटो ठेवून हार, पुष्पे व निरांजन यांची व्यवस्था करू. शाळेत लाऊडस्पीकर असेल तर त्याचीही व्यवस्था करू. दोन तीन मुलांचे गट करून प्रत्येक गटाला प्रयोग करून आणण्यास सांगणे, प्रयोग तयार करण्याचा कालावधी निश्चित करणे, त्या त्या गटाने प्रयोगाची यशस्वी प्रात्यक्षिक कसे करणार याची शिक्षकांच्या मदतीने तालीम करणे, विज्ञान प्रदर्शन मांडण्यासाठी नियोजन करणे, उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे निश्चित करणे, विज्ञान प्रदर्शनाच्या दिवशी शिस्त कमिटी नेमणे व विज्ञान प्रदर्शनाची यशस्वी कार्यवाही करणे, सर्वांच्या सहकार्याने प्रदर्शन पार पाडणे. अशा पद्धतीने आपण विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शाळा स्तरावर करू शकतो. प्रश्न चौथा आहे, शाळेमध्ये बालसभा व्यतिरिक्त होणाऱ्या इतर कार्यक्रमांची यादी करा. उत्तर, गणराज्य दिन म्हणजे सव्वीस जानेवारी, त्याला आपण प्रजासत्ताक दिनसुद्धा म्हणतो. मराठी राजभाषा दिन फेब्रुवारी, स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट, शिक्षक दिन पाच सप्टेंबर, गांधी जयंती दोन ऑक्टोबर, बालक दिन चौदा नोव्हेंबर. अशा पद्धतीने आपण शाळेमध्ये बालसभा व्यतिरिक्त या कार्यक्रमसुद्धा हे कार्यक्रमसुद्धा घेत असतो. त्यानंतर आहे बालसभा कोणकोणत्या विषयावर घेतल्या जातात त्या विषयांची यादी करा. उत्तर, पर्यावरण दिन, अंधश्रद्धा निर्मूलन, थोर नेत्यांची जयंती आणि पुण्यतिथी, स्वच्छता अभियान, राष्ट्रीय सण इत्यादी विषयावर बालसभा घेतल्या जातात. प्रश्न सहावा, तुमच्या शाळेत पर्यावरण दिन साजरा करायचा आहे. खालील आकृतीत काही मुद्दे दिले आहेत, त्याबाबत तुम्ही काय विचार कराल ते लिहा. त्यामध्ये पहिले आहे कोणती घोषवाक्य बनवाल. आता पर्यावरण दिन साजरा करायचा आहे म्हणजेच पर्यावरणावर आधारित आपल्याला काही घोषवाक्य तयार करायचे आहे. या ठिकाणी पाच घोषवाक्य आपण लिहूया. पहिले, प्रदूषण टाळा पर्यावरण वाचवा हे घोषवाक्य लिहून दिलं आहे. त्यानंतर झाडे राखा जीवन वाचवा, झाडे सुरक्षित मानव सुरक्षित, प्रगती मानवाची खरी पर्यावरणाची कासधरी, जेथे पर्यावरण तेथे सौंदर्य प्रगती. त्यानंतर आहे कोणत्या समस्यांवर विचार कराल. यामध्ये उदाहरण कचरा समस्या लिहून दिला आहे. याशिवाय अजून कोणत्या समस्यावर तुम्ही विचार कराल तर जसे की जलप्रदूषण, हवा प्रदूषण, मृदा प्रदूषण, जंगलतोड, तापमानवाढ, कचरा समस्या या समस्यावर आपण विचार करू शकतो. त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला बोलवाल. एक उदाहरण आहे गावातील ज्येष्ठ नागरिक. याशिवाय मुख्याध्यापक, पत्रकार, फोटोग्राफर, लेखक, कवी, समाजसेवक, सरपंच, उपसरपंच व इतर जे काही आपल्या आजूबाजूला महत्त्वपूर्ण लोक आहेत त्यांना आपण बोलवू शकतो. त्यानंतर आहे हे करून पाहूया. यामध्ये अ आहे तुमच्या शाळेत बालिका दिन साजरा केला आहे त्या कार्यक्रमाची बातमी तयार करा. आता आपण बालिका दिनानिमित्त बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमास जिल्ह्यातील अनेक शाळांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, त्यामुळे या विषयावर आपण बातमी तयार करू शकतो किंवा आणखीन दुसरा विषयसुद्धा घेऊ शकतो. स्त्रियांवरील अन्याय किंवा स्त्रिया कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतात या विषयावर सुद्धा आपण बातमी तयार करू शकतो. बालिका दिन जिल्ह्यातील शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, वार्ताहर, जे गाव असेल ते गाव. आता कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी आपण बातमी देत असतो, त्यामुळे कार्यक्रम आदल्या दिवशी झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला बातमी द्यायची असते. तर जगभरात अकरा ऑक्टोबरला साजऱ्या केल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय बालिका दिनाच्या निमित्ताने अमरावती जिल्हा परिषदेने बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाचे आयोजन केले होते. जिल्हा परिषद इमारतीमध्ये विविध स्पर्धांची योजना आखण्यात आली होती. जिल्ह्यातील शासकीय व खाजगी अशा जवळपास तीनशे शाळांनी या कार्यक्रमामध्ये आनंदाने सहभाग नोंदविला. वक्तृत्व यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंधलेखन, कराटे स्पर्धा अशा अनेक स्पर्धांमध्ये जिल्ह्यातील शाळांनी सहभाग घेतला होता. बेटी बचाओ बेटी पढाओ या एकमेव विषयावर या साऱ्या स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ जिल्हा परिषद अध्यक्ष जे कोणी असेल त्यांचं नाव लिहायचं आहे, यांच्या हस्ते संपन्न झाला. मुलगी शिकली तर प्रगती झाली असे म्हणून मुली ह्याच देशाच्या प्रगतीचे कारण बनतील असे विचार त्यांनी आपल्या भाषणात मांडले. अशा प्रकारे आपल्या शाळेत बालिका दिन साजरा केला असेल तर कार्यक्रमाची बातमी आपण तयार करू शकतो. त्यानंतर हे करून पाहूया. यामध्ये आ आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमासाठी तुम्हाला शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना निमंत्रण पत्रिका पाठवायची आहे. शिक्षकाच्या मदतीने निमंत्रण पत्रिका तयार करा. आग्रहाचे निमंत्रण. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महोदय, पंधरा ऑगस्ट जे वर्ष असेल आता दोन हजार बावीस झालेलं आहे, दोन हजार तेवीस झालेलं आहे, दोन हजार तेवीस लिहूया आपण. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेसात वाजता महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. तरी आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. जय हिंद. कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीने असेल ते आपल्याला त्यांना सांगायचं आहे. झेंडावंदन, राष्ट्रगीत गायन, विद्यार्थ्याचे भाषण, देशभक्तीपर गीत यांचे गायन, अध्यक्षाचे भाषण, समारोप, वंदे मातरम. अशा पद्धतीने आपण छोटी आणि सुस अशा पद्धतीने आपण छोटी आणि सुटसुटीत निमंत्रण पत्रिका तयार करू शकतो. त्यानंतर ई आहे, तुमच्या शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याचा ओघतक्ता खाली दिलेला आहे, त्याचे निरीक्षण करा आणि त्याप्रमाणे तुमच्या शाळेतील क्रीडा स्पर्धेचा ओघतक्ता तयार करा. आता स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याचा ओघतक्ता या ठिकाणी दिला आहे तो बघा. पाहुण्यांचे स्वागत, त्यानंतर दीपप्रज्वलन, प्रास्ताविक, पाहुण्यांचा परिचय, बक्षीस वितरण, पाहुण्यांचे मनोगत, आभार प्रदर्शन. आता सर्व कार्यक्रमाचा ओघतक्ता सारखाच असेल का? सर्व कार्यक्रमामध्ये सारखेच कार्यक्रम सारख्याच पद्धतीने पार पडत नाही, तर थोडाफार फरक पडतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, असाच ओघतक्ता क्रीडा स्पर्धेच्या कार्यक्रमाचा तयार करायचा आहे की त्या मध्ये आपण कशा पद्धतीने कार्य करतो. तर क्रीडा स्पर्धेमध्ये सुरुवातीला गटनिहाय विद्यार्थ्याचे क्रीडांगणात आगमन होते, पाहुण्यांचे स्वागत, पाहुण्यांचा परिचय, पाहुण्यांचे मनोगत, झेंडा दाखवून क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन, क्रीडा स्पर्धा सुरू, स्पर्धानिहाय पदकांचे वितरण, समारोप, राष्ट्रगीत. अशा पद्धतीने आपण क्रीडा स्पर्धेचा ओघतक्ता तयार करू शकतो. अजून तुमच्या शाळेत क्रीडा स्पर्धेमध्ये अजून काही कार्यक्रम आयोजित केले जात असतील तर ते या ओघतक्त्यामध्ये आपण समाविष्ट करू शकतो. त्यानंतर आहे वाचा. वाचा यासाठी आपल्याला एक परिच्छेद दिला आहे, तो आपण काळजीपूर्वक वाचूया. बऱ्याचदा आपला असा समज होतो की ज्यांना कार्यक्रमात प्रत्यक्ष रंगमंचावर अथवा व्यासपीठावर संधी प्राप्त होते त्यांच्याच गुणाचे संवर्धन होते, परंतु असे नाही. अशा कार्यक्रमातून त्याचे नियोजन, रंगमंचाची मांडणी, साहित्यांची जमवाजमव अशा अनेक कामातून व्यवस्थापन, नेपथ्य, सजावट, रंगभूषा अशा कलात्मक कार्याचा अनुभव घेऊन आपण आपल्यातील सुप्त गुणांना संधी देऊ शकतो. चित्रकलेचे प्रदर्शन, क्रीडा स्पर्धा, संगीत, नाट्य अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपण आपल्या आवडीचे क्षेत्र निवडून त्यात अवश्य सहभाग घेतला पाहिजे. त्यानंतर आहे आपण समजून घेऊया. यामध्ये व्याकरण यावर आधारित प्रश्न असतात. वाक्यातील क्रियापदाला कोण असा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर मिळते तो शब्द त्या वाक्याचा कर्ता असतो. वाक्यातील क्रियापदाला काय असा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळते तो शब्द म्हणजे त्या वाक्यातील कर्म होय. खालील वाक्य वाचा. एक, श्रीरंगने बासरी वाजवली. दुसरं वाक्य, सुगंधाने आंबे खाल्ले. राजूने पतंग उडवला. मधूने पुस्तक वाचले. वरील वाक्यातील क्रियापदांना कोण आणि काय या शब्दांनी प्रश्न विचारूया. पहिलं वाक्य आहे वाजवली. कोणने प्रश्न तर वाजवणारा कोण आहे? उत्तर आहे श्रीरंग. कायने प्रश्न विचारला तर वाजवले काय? उत्तर येईल बासरी. दुसरं वाक्य आहे त्यामध्ये क्रियापद आहे खाल्ले. कोणने प्रश्न विचारला तर खाणारी कोण? उत्तर येईल कर्ता सुगंधा. खाल्ले ते काय? उत्तर येईल आंबे आणि आंबे काय आहे? कर्म आहे. तिसरा आहे उडवला. कोणने प्रश्न विचारला तर उडवणारा कोण? उत्तर काय येईल? राजू. म्हणून राजू हा कर्ता आहे. उडवले ते काय? पतंग. त्यानंतर शेवटचं वाक्य आहे क्रियापद वाचले आणि कोणने प्रश्न विचारला तर वाचणारा कोण? उत्तर येईल मधू. मधू हा कर्ता आहे. वाचले ते काय? उत्तर येईल पुस्तक. पुस्तक हे कर्म आहे. अशा पद्धतीने आपण हा तक्ता पूर्ण केला आहे. दुसरा तक्ता आहे पुढील वाक्य वाचा व त्यातील कर्ता कर्म क्रियापद ओळखा. पहिलं वाक्य आहे तारा क्रिकेट खेळते. यामध्ये तारा कर्ता आहे, क्रिकेट कर्म आहे आणि खेळते क्रियापद आहे. दुसरं वाक्य यास्मिन पुस्तक वाचते. यास्मिन कर्ता आहे, पुस्तक कर्म आहे आणि वाचते क्रियापद आहे. पक्षी किलबिल करतात. यामध्ये पक्षी कर्ता, किलबिल कर्म आणि करतात क्रियापद. राजू अभ्यास करतो. यामध्ये राजू कर्ता, अभ्यास कर्म आणि करतो क्रियापद.
पाचवं वाक्य आहे शबाना स्वयंपाक करते. शबाना कर्ता आहे, स्वयंपाक कर्म आहे आणि करते क्रियापद आहे. सहावं वाक्य आहे जॉन व्यायाम करतो. जॉन कर्ता आहे, व्यायाम कर्म आहे आणि करतो क्रियापद आहे. अशा प्रकारे आपण दिलेली वाक्य वाचून त्यामध्ये कर्त, कर्म आणि क्रियापद ओळखून दिलेल्या तक्त्यामध्ये लिहिलं आहे. त्यानंतर आहे विचार करून सांगूया. त्यामध्ये परीक्षेची वेळ झाली होती. सीमाने सायकल काढली आणि ती निघाली. रोजच्यासारखी आज ती रमत गमत जात नव्हती. तिला वेळेच्या आत शाळेत पोचायचे होते. तेवढ्यात सायकल पंक्चर झाली. ओ, आता काय करावे? उशीर होऊन चालणार नाही. पेपरला वेळेवरच पोचायला पाहिजे. सीमाने काय केले असेल बरे? सीमाने ज्या ठिकाणी सायकल पंक्चर झाली आहे त्या ठिकाणाहून पंक्चरचे दुकान जवळ असेल तर पंक्चर काढून घ्यावी किंवा तेथून कोणी ओळखीचे जात असेल तर त्याला पेपरच्या ठिकाणी पोचवावे अशी विनंती करावी. किंवा याशिवाय तुम्हाला आणखी काही सुचत असेल सीमाने काय करावे तर ते उत्तर लिहिले तरी चालेल. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुमच्या शाळेतील स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचा ओघ तक्ता तयार करा. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दिवशी जे जे कार्यक्रम होतात ते कशा पद्धतीने होतात त्याचे ओघ तक्ते तयार करून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आठवणीने पाठवायचे आहेत. अशा प्रकारे आपण वर्ग सहावी विषय मराठी पाठ पंधरावा बालसभा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय व्याकरण गृहपाठ पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.